आत्तापर्यंत तुम्ही लाईक केलेले रील्स तुमच्या फॉलोअर्सला दिसत होत्या आणि तुम्ही कोणता कंटेंट लाईक करताय साऱ्या गावाला कळत होतं आणि यामुळे तुमची सुद्धा पंचायत झाली असेल तर थांबा, हे बंद कसं करायचं लगेच सांगतो. इंस्टाग्रामने फ्रेंड्स टॅब हे फीचर आणलं खरं, पण त्यामुळे बऱ्याच जणांची गोची झाली. म्हणजे त्यांनी लाईक केलेले रील्स त्यांच्या फॉलोअरला दिसायला सुरुवात झाली. असं तुमच्याबद्दल पण झालंय का? तर चला आता हे बंद करूयात. त्यासाठी इंस्टाग्राम प्रोफाईलवर जायचं, वरती 3 लाईनवर क्लिक करायचं, खाली स्क्रोल करून ऍक्टिव्हिटी इन फ्रेंड्स टॅब यावर क्लिक करायचं. तिथे नो वन सिलेक्ट केलं की झालं, तुम्ही कोणत्या रीलला लाईक केलंय हे कोणालाच कळणार नाही. आणि इंस्टाग्रामने अजून एक भारी फीचर आणलंय, म्हणजे रील आपण सर्वजण पोस्ट करतो, पण कधी कधी या रील्स आपल्याला सिरीजमध्ये पोस्ट कराव्या लागतात. त्यामुळे पहिल्या रीलचा संबंध दुसऱ्या रील सोबत अजिबात राहत नाही. पण आता असं होणार नाही, कारण इंस्टाग्रामने एक नवीन फीचर आणलंय लिंक रील नावाचं. त्यासाठी तुम्हाला जी रील लिंक करायची आहे ती ओपन करायची, त्यानंतर तिथे 3 डॉटवर क्लिक करून खाली लिंक रीलवर क्लिक करायचं. त्यानंतर तिथे टायटल देऊन आपण लिंक रील करू शकतो. म्हणजे आता तुम्ही पण तुमच्या कनेक्टेड रील्स एकमेकांना लिंक करून इंस्टाग्रामवर व्हायरल होऊ शकता. तुम्हाला इंस्टाग्रामच्या नवीन फीचर बद्दल माहिती होतं का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेकी व्हिडिओसाठी I love नगरच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.